हे हिमालय हिमालय ढोंगी बाबा ढोंगी बाबा, तू ते ते तेल तेल खराब आहे, तेल खराब आहे, बनावट तेल आहे. गावांचे लोक कंप्लेंट केली, त्याला काय डोक्यावर केस पण नाही उगवलं, काय केस काला पण नाही झालं, अं, काहीच नाही झालं. हा, की बनावट बनावट तेल दिलं, बा पैसे परत दे, पैसे परत दे, पैसे परत दे, बनावट तेल आहे, बनावट तेल आहे, डुप्लिकेट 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 माल तुझं आहे. ए ढोंगी बुवा.
<laughs> डुप्लिकेट डुप्लिकेट माल, आमचे तेल विकायचा धंदा येऊ, समजलं ना? चाल इथे निघून जा, नाही त्यातला बघितला हातात काय आहे. तरवाला तरवाला दोन फाल्या करून टाकीन तुझ्या मी. चाल नाही इकडून, आमचं तेल विकायचं काम आहे. आम्ही आता रफू चक्कर करून होणार. जा, तुझे पैसे डुबाली डुबले, नाही मिळणार पैसे तुला.
हे ढोंगी बुवा ढोंगी बुवा, माझे पैसे परत दे, पैसे परत दे. तुझ्याकडे मी भरोसा ठेवून तुझ्याकडे तेल नेलं. तू बोलला की अं, जे टकले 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 म्हणजे ज्या डोक्यावर केस नाही त्याला टक्केस उगवतील आणि ज्यांचे केस सफेद झाले ते काले होतील. असे बनावट अं, धंदे करू नको, तुला कधी हे पैसे पुरणार नाही, लक्षात ठेवून दे. अं, तू असे लोकांना लुबाडून अं, तेल विकतो आणि बनावट तेल विकतो पैशासाठी, तुला लाज वाटायला पाहिजेत.
अरे वेड्या वेड्या लोकांना मूर्ख बनवायचं आमचं कामच आहे, समजलं ना? तू पण असा मूर्ख बनला. या जगात असं कोण कधीच तेल नाही निघलं की ते टकल्यावर केस होतील आणि सफेद झालेले केस काले करतील. अरे तुला समजायला पाहिजे तर हा धंदा आहे आमचा, विकतो केस विकतो. आम्ही किती जणांना अशी तेल विकल्यात, समजलं ना का? नाही असर झाला तर नाही त्यांचं अं, काय त्यांचा प्रॉब्लेम असेल म्हणून नाही असर झाला. आमचं तेल विकायचा धंदा आहे, समजलं ना? बनावट तेल तर बनावट तेल, आम्हाला दोन पैसे भेटतात. तुला काय करायचं ते कर, काही नाही मिळणार तुला पैसे परत. चाल निघितो.
अरे तुझी पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट करतो तुझी, तुला मी इकडेच थांबतो, मी पोलिसांना घेऊन येतो. तुझे दोन बारा वाजवतो, समजलं का? हां हां, लोकांना मूर्ख बनवतो, उल्लू बनवतो पैशासाठी, नालायक माणसा.
अरे पोलीस बोलव नाही तर कोणाला बोलवायचं त्याला बोलव. आता आम्ही इथून पळून जाणार, आम्ही कोणत्या हाती नाही लावत, समजलं ना का? आता आम्ही पळून जाणार, समजलं का? तू बरं झालं तू अगोदर बोलला की मी पोलीस आणतो, आम्हाला तू खबर दिली, बरं झालं. असे तू डायरेक्ट आणले असते तर आम्ही पकडला गेलो असतो. बरं झालं तू स्वतःहूनच तुझ्या पार कुलाडी मारून घेतली. आता आम्ही पळून जातो. चले चले, भाग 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 इथून पळून, पाल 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 इथून पाल.
हो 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 हो.
अरे देवा, अरे अरे देवा देवा, काय केले, माझे पैसे पण डुबले आणि याने बनावट तेल दिलं मला, काय रे. आणि मी स्वतः त्यांना सांगलं पोलीस घेऊन येतो, मी गपचीच पोलीस आणायला पाहिजे ते चुकी केली मी आणि ते पळून पण गेले. अरे देवा, आता गावकऱ्यांना काय सांगू, कसं काय तोंड दाखवू. आता त्यांचे पैसे तर परत द्यायला लागतील. मी त्यांना गॅरंटी दिली, मनी बॅक गॅरंटी दिली होती की त्याला जर असर नाही झालं तर पैसे परत द्यायला लागतील. तर आता परत द्यायला लागतील पैसे. आता जातो, आता कोणाकोणाला असर झाला आहे का नाही झाला ते बघतो आता जरा. ज्यांना नव्हता असर झाला ते माझ्याकडे आलेले, आता त्यांचं बघू, आता दुसरेकडे जाऊन बघतो आता काय करणार.
अरे काय काय मामा मामा, हा हा डुप्लिकेट डुप्लिकेट तेल दिला. हा हा आज एक महिना झाला मी डोक्यावर रोज तेल लावतो. या मा एक केस नाही उगवला डोक्यान. हा बनावट बनावट तेल दिलं तुम्ही ना, खराब तेल दिलं. हा मावर होतं साईडला ते पण केस गेलं उलट. हो हो, मला पण असर नाही झाला. हे बघ मा अं, चकोटा चकोटा सरला, एक पण केस डोक्यावर नाही मिला माहिना. मला वाटलं केस उगवती म्हणून मी मामा तुझं तेल घेतलं, दोनशे रुपये बाटली, दोनशे रुपये बाटली. हा आणि काय बनावट तेल विकिते. हा हा, आई त्याला नको विकू. हा हा उलट माझ्या दोन चार कडा केस वराल तर ते पण उडून गेलं.
अरे माफ करा, माफ करा, मी यापुढे हे काय तेल विकवा धंदा करणार नाही. मला काय माहिती ते ढोंगी बाबा म्हणा उल्लू बनलं, हिमालय ढोंगी बाबा म्हणा उल्लू बनविलं. आणि ते चांगलं तेल आहे, या डो डोक्यावर केस उगवतील, अं, सफेद केस कालं होतील. आता मी गेलो ते त्याच्याजवळ गेलो मी, आता मला तलवार काढून दाखवली, मला धमकी दिली, असं तसं घेऊन केलं आणि अं, मी पोलिसांनी धमकी दिली, असं पळून गेला लगेच तो आणि माझे पैसे डुबले. अं, काय करणार आता, पण मी तुमचे देईन पैसे, दोन दोनशे रुपये परत देतो तुम्हाला मी. अं, मी पै- पैसे खाऊन जाणार नाही तुमचे. मी तुम्हाला बोललो ना की त्याला जर सर मी तुम्हाला रिटर्न पैसे देईन, तर मी रिटर्न देतो पैसे तुम्हाला.
अरे बापरे बापरे मामा, तुला तसा उल्लू बनवलं त्या ढोंगी बाबाने. अरे देवा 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 रे, अं, जाम उल्लू बनवलं तुला रे. पण तू पण कसा काय विश्वास ठेवला हा? असं कधी तेल असते का? पण आम्ही तुझ्या विश्वास ठेवून घेतला तेल, पण आ, असं तेल नाही कधी काय नाही होतं सर कधी कधी. काय मी तर किती तेल लावून बघितली, काय फायदा नाही. आज मामाने आणलं विकायला म्हणून घेतली. मला माझ्या मनात होतं तेच झालं शेवटी. अरे देवातला फसवलं. पण आता काय, आता दोन दोनशे रुपये काय आम्ही परत घेणार तुझ्याकडून? नको पैसे जा मामा, आता काय करणार? तू पण डुबला, तुला पण डुबवलं ते ढोंगे बाबाने, तुला उल्लू बनवलं, फसवलं. आता काय जाऊ दे मामा, जाऊ दे सर, झालं ते झालं, आता काय फायदा नाही मिळलं बोलून, काय फायदा नाही मिळलं. जाऊ दे, दोनशे रुपये गेले, जाऊ दे जाऊ दे, आम्ही परत नाही घेणार तुझ्याकडून.
नाही पण तुम्ही प परत घ्या, परत घ्या पैसे, दोन दोनशे रुपये परत घ्या. केला माहिती आहे का, हे माझ्या चुकीमुळे झालं आहे. मी तुम्हाला जबरदस्तीने तेल घ्यावं लावलं, मनी बॅक गॅरंटी दिली तर तुम्ही तेल घेतलं, पण ते त्याला काय असर नाही झाला, बनावट तेल होतं ते, ढोंगी बाबा फसवून पडला. तर प्लीज तुम्ही पैसे घ्या परत.
अरे मामा माहिती नाही बोललो ना, बस झाला, नको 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 नको, निघेत आम्ही जातो चल बाबा, जातो बाबा, नको पैसे बाबा, जाऊ दे जाऊ दे मामा, तुम्ही आमच्या गावांचा माणूस आहे ना, तू याला फसवलं ते डोंगी बाबा सोडवा नाही, डोंगी बाबाला ते शोधून काढूस आपण एक दिवशी शोधून काढूस ना, बरी तुला हे करू.
हो हो, जमते जमते. वा किती चांगली आपल्या गावातली माणसं, खरंच खरं जाम जीवाला जीव देणारी माणसं आहेत. पण मी तुम्हाला काहीतरी मदत करीनच, दोन दोनशे रुपये नाही घेणार ना मी, त्याबद्दल तुम्हाला काहीतरी देईनच पण. अरे बापरे, माझ्यातून हे काय झालं रे, काय झालं रे, माझ्यातून काय झालं हे? कशा कधी ढोंगी बाबाच्या ह्याच्यामध्ये पडलो मी, बनावट तेल घेतलं त्याच्याकडून, मला काय माहिती बनावट तेल निघेल. काय रामलाल शाल्ला श्यामलाल काय काय मग दुकाना दुकानात सामान सामान आले, वा वा मस्त मस्त. काय काय सामान्याला सलवीला?
काय नाही, हेच घरांच्या घरगुती वस्तू, कांदा बटाटा आणि खपलती ना, गोडे तेल थोडा, गोडे एक पॉकेट गेलं, कांदा बटाटा गळली एक एक किलो ना. हे आपले काय म्हणतात त्याला आपले आयला विरलो बघ, हा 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 विड्या गेल्या विड्या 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 गेल्या पिवाला, मला विड्या लागतं का नाही पिवाला? हा हा विड्या गेल्या. अरे काय रे मामा, हा विहरला का विहरला का तेल पण तेल ते दोनशे रुपये बाटली घे घे घे, मा केस बघ केस बघ, जाम काला झाला ना, जाम काला झाला एकदम काला किट दिसतं तुला ना, हा मस्त काला किट दिसतं ना केस, वा हा हा जाम काला दिसतं ना केस माये, बघ जरा बघ जरा काय हा बनावट तेल किती मामा काय तू.
अरे काय अंगू काय अंगू, माझी चुकी झाली, एकदम माझी चुकी झाली. ते ढोंगी बाबा पछार झाला पलाला, बनावट व्यक्ती तर म्हणा काय, मी गेलतो ते ढोंगी बाबाला पैसे परत मागवायला, पण काय पैसे काय परत देईनी तो. अं, मी त्याला पोलीस एकदम केली आता ह्या तो पलाला पलाला जाम पलाला जीव घेऊन पला, पण मी त्या शोध काढीनच. माझ्यानं उल्लू बनलं उल्लू बनवलं ना मामले तुम्हाला विचारायला ये म्हणजे बनावटेला तुम्ही लावली न तुमची जरा वा- वाट लागली, मामूली वाट लागली. हो मी पैसे परत देते, पैसे परत देते, दोनशे रुपये दे.
हो हो पैसे परत दे, पैसे परत दे. हा नाही या या पुढे ही तिला विकू नको ना, कोणाला फसू नको.
अरे मना काय माहिती होतं, मना काय माहिती होतं, तो हिमालयनची आलता ना ढोंगे बाबा ते अं, तो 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 बोलला ना इथे त्याला ना सर्व ते सर्व ते, तर काय आता मना खरं वाटलं. अं, तर मी त्याला घेतल्या बाटल्या विकत, बरं विकते आपले गाववाले भलवल म्हणजे जे डो- खैर केस नाही मिळत नाही सफेद केस कालावती नाही करून मी निद- अं, आणल्या बाटल्या, पण मला काय माहिती आहे परिस्थिती होईल.
ते मरू दे मरू दे, काय पण मरू दे, मा दोनशे रुपये परत दे बा. नको नको म्हणते, मी ती बाटली फेकून दिली, फोडून टाकली बाटली डायरेक्ट.
हो हो देते बाबा, मामा वाद्या पक्का आहे. मी बोललं ना की त्याला काय असर नाही झाला तर मी रिटर्न पैसे देईन, मनी बॅक गॅरंटी दिली ती मी तर देते दोनशे रुपये परत तुझी.
अरे अरे गजनीबाई गजनीबाई, काय एक महिना झाला तू मामा तेल लावतात, काय असर झाला का नाही तेला या? हा हिमालय बाबा तेल ना, आयुर्वेदिक तेल, काय असर नाही झाला? हाय ह्याच्यात हे केस तुझे काही फरक नाही, तर झाडझूड काही नाही झालं ते केस.
अरे काय गंठा फरक पडतोय तेल कर. हा महिनाभराचा लाल दोन्ही टाइम तेल लावते मी, आता काय गंठा सकाळी लावू आहे मी ना संध्याकाळी झोपताना लावा तेल मी, तर काय फरक नाही पडला. हा जरा पण फरक नाही, बनावट डुप्लिकेट तेल.
मला ते त्याला अजिबात विश्वास नव्हता. मामा काय मामा मामा ते कोण ढोंगी बाबा मागायला लागला काय माहिती, त्याला तेल घेऊन आलाय, असं सगळं फसर नाही काय. आता थांब देखू दे मामा येऊ दे त्याला, मी बरोबर बोलते मी.
अरे जाऊ दे जाऊ दे, त्याला काय माहिती की तेल, त्याला वाटलं चांगलं तेल आहे म्हणतो, गावकऱ्याकडे ते आणलं बरं अं, बरं विकवा करते, कारण तो माहिती आहे ना त्याला हर सीझनला ना हर गोष्टीन धंदा करू आहे, त्याला मजा येते म्हणतो जाऊन आणलं तेल विकायला. तर काय आता बघू, असं तर काय झाला नाही, काय फायदा झाला नाही.
तो तो आला बघ मामा, नाव काढता कुठे मामा आला बघ.
काय जीवन गजनी कसं काय मग चाललंय?
अरे मामा मामा काय अंगू ये बघ तू तेल, तेला जरा पण असर नाही, डुप्लिकेट तेल, जरा पण फरक नाही पडला माझा ह्याच्यात आहे केसांनी झाड नाही फाडणी काय नाही झालं. महिनाभर तेल लावलं कंटिन्यू पण जरा पण फरक नाही तेला या.
अरे काय बोलू काय बोलू, पण जाऊन साप नाक कटलं माझ्या, मान खाली घालाय पाहिली. काय बोलू मला ढोंगी बाबा मला फसविलं, ढोंगी बाबा पछार झाला तो. गेलतो ढोंगी बाबाजवळ मी, पण काय जाऊन दातवार लावली नाही, तरवार बिरवार काढून त्याला पोलिस धमकी दिला, पाय पळून गेला तो. मला डुप्लिकेट तेल विकलं त्याहून आल्या त्याला मी शोध घेणारच, मी त्याला सोडणार नाही त्याला. मी सगळे सगळे माफी मागते, आपले गावकरी सगळी माफी मागली मी नाही मी नाही तेल आणूच नव्हतं पाहिजे विकवायला. मी तू पैसे परत देते बाबा गजनी दोनशे रुपये.
अरे मामा मामा जाऊ दे जाऊ दे, तुम्ही पण फसवणूक झालो, आम्ही पण त्या ढोंगी बाबाला सोडणार नाही, आम्ही तुम्हाला ढोंगी बाबाला पकडला नक्की मदत करू. आणि ढोंगी ही धुलाई करू ना की ती याद राखेल का यापुढे बनावट तेल विकणार नाही. त्याचबरोबर मी बरोबर करतो त्याला, मी शोध लावू सकू कोणत्या साईड गेला ना ते आम्हाला हांग बस का, आम्ही बरोबर करतो त्या काम.
अरे मामा हे खात्री झाल्याशिवाय तेल विकवा नाही, काय गरज नाही तेल विकवाई. हा हा त्या काही रिॲक्शन बी झाल्या जर डोक्या बिकेला काय रिॲक्शन झालं त्याचं? हा मग काय काय केलं काय केलं या साईड इफेक्ट काय त्याचं जास्त झालं तर त्याला या काय धंदा मामा हे सोबत नाही तुम्हाला, हे धंदा तुम्हाला माहिती आहे ना, ते बंधू बाबा फसून बोला तुम्हाला.
हो रे हो रे जीवन गजनी माझी चुकी झाली चुकी झाली, मी असं तेल विकायला पाहिजे ना. खरंच बरोबर बोलतो जीवन, एकदम बरोबर बोलला तू. त्याच्या काय साईड इफेक्ट वगैरे झाले असतं डोक्यावरती तर वाट लागली असती, माझीच वाट लागली असती, मला खडी फोडायला जायला लागले असतं जेलमध्ये.
ठीक आहे, झालं ते झालं, तुमची फसवणूक झाली, आपण त्या ढोंगी बाबाला शोध काढू. कुठून कुठून कोणत्या बाजूने गेला ढोंगी बाबा बाबा तो?
तो त्या पलीकडच्या झाडं बी झाडं आहे, त्या त्या झाडा झाडं हे बांधलेलं आहे बघा, ते त्या साईडला होता. मी पण तिकडे त्याजवळच गेलो. त्या जवळ एक मुलगा होता छोटा, त्याच्या डोक्यावर असे खुटेवाले खुटे खुटेवाले केस होते. तर ते दोघे पण तेल वगैरे घेऊन पछार झाले तिकडे. मी पोलिसांना सांगितलं त्यांना तर.
अरे मामा मामा येस तर तुम्ही मोठी चुकी केली, या गपसूस पोलिसाला घेऊन गेल्या ना, त्याला रंगे हात पकडल्या ना. काय गरज होती, काय गरज होती तुला अगोदर त्याला बोलवाई धमकी दे बाई पोलिसाची, तू पळाल नाही तर काय उभा राहील तू समोर.
चल, जाऊ दे, झालं ते झालं. आता मिशन मिशन ढोंगी बाबा, मिशन ढोंगी बाबा. ढोंगी बाबा पकडल्याशिवाय आपण राहायचं नाही. बेदम मारणार, मारू आणि ते पोलिसात ताब्यात देऊ. बनावटेला विकतो का?
वा वा जीवन गजनी, किती भारी माणसां तुम्ही म्हणा. बनावट तेल मी विकिले, पण तर तुम्ही मला मदत करावं निघले ना, पैसे पण निघडलं गजनी तुम्ही. त्या असं thank you, thank you. तुम्हाला मनापासून तुम्हाला आभार मानतो मी. तुम्ही माझी चुकी झाली. यापुढे तेला फिला आणून विकवाला आपल्या हान त्या आपला हाय तो धंदा बरा आहे.
चला मित्रांनो, नेक्स्ट भाग ढोंगी बाबा मिशन.